तर मित्रांनो, आजची गोष्ट आहे अकबर आणि बिरबलाची. तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो, आपण नवनवीन गोष्टी घेऊन येत असतो. लहान मुलांच्या गोष्टी असतात. जर तुम्हाला गोष्टी आवडत असल्या किंवा आवडल्या तर आपल्या चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल. गोष्ट चालू करत आहे. बिरबल सापडला हे गोष्टीचं नाव आहे. एकदा एका गोष्टीवर अकबर बिरबल आणि बिरबलाची चर्चा चालू होती व क्षुल्लक कारणावरून त्यांच्यात वाद झाला. अकबराने बिरबलाला दरवाजात येण्यास बंदी घातली व राजाच्या बाहेर जाण्याचा आदेश दिला. बिरबल राज्य सोडून एका गावात गेला. परंतु काही दिवसांनी अकबरला दरबारात बिरबलाची अनुपस्थिती जाणवू लागली. वेळोवेळी अकबर बिरबलाची आठवण काढत असे व चिंता करत असे, परंतु बिरबलाचाच ठावठिकाणा नसल्यामुळे त्याला शोधणे अवघड होते. अकबराने बिरबलाला परत आणण्यासाठी एक युक्ती बनवली. त्याने पूर्ण राज्यात दवंडी पेटवली की जो माणूस सावलीतही उभा नसणार व उन्हातही नसणार, म्हणजे जो व्यक्ती अर्ध ऊन व अर्ध सावली चालेल व जो अत्यंत उपाशी असेल अशा व्यक्तीला खूप मोठ्या रकमेचे बक्षीस दिले जाईल. ह्या दवंडीची घोषणा राज्यातील प्रत्येक गावात आणि प्रत्येक गल्लीत केली गेली. ही गोष्ट बिरबलापर्यंत पोहोचली. त्याने तो राहत असलेल्या गावातील एका गरीब व्यक्तीला आपल्याजवळ बोलवून राजा दरबारात जाण्यास सांगितले. तसेच राजाच्या प्रश्नांना कशी उत्तरे द्यावी तेही सांगितले. बिरबलाने एक मोठी खाट त्या माणसाला दिली व बोलला, ही खाट तू तुझ्या डोक्यावर ठेव आणि राजवाड्यात जा. जाताना चुरमुरे खात जा. माझ्या सूचनेप्रमाणे राजाच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर दे. बिरबलाने सांगितल्याप्रमाणे त्या माणसाने खाट आपल्या डोक्यावर ठेवली व राजवाड्याकडे जाण्यास निघाला. दरम्यानच्या काळात तो शेंगदाणे व चुरमुरे खात चालला होता. अशा मजेदार माणसाला बघून शिपायाने त्याला थांबवले. जेव्हा तो म्हणाला, महाराजांनी घोषणा केल्याप्रमाणे मी माझे बक्षीस घेण्यासाठी आलेलो आहे. त्यानंतर त्याला दरबारात सोडण्यात आले. तो राजदरबारात त्याच पद्धतीने गेला. त्या मजेदार माणसाला बघून अकबर बोलला, कोण आहेस तू? मी एक माणूस आहे, तो बोलला. अच्छा, मग तू असा डोक्यावर खाट ठेवून का आला आहेस? अकबराने विचारले.
तो बोलला, महाराज, मी तुमचीच घोषणा आहे की तुम्ही अशा व्यक्तीला बक्षीस देणार आहात जो सावलीतही नाही व उन्हातही नाही. त्यामुळे मी ही खाट माझ्या डोक्यावर ठेवली आहे. मी सावलीतही नाही व थेट सूर्यप्रकाशातही नाही. त्यानंतर त्याने त्याच्या तोंडात चुरमुरे कोंबले. अकबर बोलला, हे काय आहे? तू राजदरबारात का खात आहेस? तो म्हणाला, महाराज, ही कृती तुमच्याच घोषणेचा एक भाग आहे. मी खात आहे तरी माझी भूक पूर्णपणे संपलेली नाही, कारण मी खूप भुकेलेला आहे. हे सर्व ऐकून अकबर कुतूहलाने बोलला, सांग मला, तुला हे सर्व कोणी शिकवले? महाराज, काही महिन्यांपासून आमच्या गावात एक अनोळखी विद्वान व्यक्ती राहत आहे. त्यांच्या सांगण्यावरून मी हे कार्य केले आहे. तो गावकरी माणूस भोळेपणाने बोलला. अकबराला लगेच समजले की अनोळखी व्यक्ती कोण आहे ते. तो आनंदाने ओरडला, मला बिरबल सापडला. त्यानंतर त्याने त्या माणसाला योग्य ते बक्षीस दिले. त्याने आपले काही दूत त्या गावात पाठवले व सन्मानाने बिरबलाला परत आणले. मित्रांनो, अशी आहे अकबर बिरबलाची गोष्ट. तुम्हाला जर बिरबलाची गोष्ट सापडली, बिरबलाची गोष्ट तुम्हाला जर छान वाटली असेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या नवनवीन गोष्टी या चॅनलवरती येत असतात त्या पूर्णपणे शांतपणे ऐका.